सगळ्याचेच फुगल्या की आपल्याच फुगल्या? विचार बरं दादाले. हे पहा, आज लवकरच आल्या बकऱ्या, कारण की पाणी चालू झालं दुपारीच नाही जास्त. आणि काल दादानं सोयाबीनात नेला होत्या बकऱ्या, तर बकऱ्या फुगल्या, त्याच्या पोटा पा धप धप वाजून राहिले आणि पाणी बी लय जोरशीच चालू आहे. सगळ्याच्याच फुगल्या, तर मग आता ते तेल मीठ लावावं लागेल. त्या पांढरीले, माया पांढरीले.
नाही, तिले नाही.
मग त्याले मिठानं हे होईन ना, आणि गामनात ते बकऱ्या अशानं तर बकऱ्या मारून टाकतील हे लोक.
तुलसी तुमचा घासच दे. एक एक चोखण तेल आणि मीठ.
हो ना, उलचा कस करू राहिला ना?
मग हे
एका पोळीचं करा लागेल ना चार बकऱ्याले.
हो.
मग टाक बरं याच्यावर जरासं तेल. काल सोयाबीनात नेल्या चाऱ्याले आणि बकऱ्या सारा
ते नको लावलं जेवारी फेवारी काय ते.
जेवारी नाही हो.
फुगून आणलं सारा.
तेल मीठ लावलं की बाकी उतरतात. बस, बस, बस. एवढं मीठ नको टाकू.
मीठ टाक जास्त नाही.
तेल असते जास्त.
पोळीवर घेतलं मीठ आता आणि त्याच्यावर तेल टाकायचं आणि याचे चार भाग करायचे, चार बकऱ्याला लावून द्यायचे. बातच उतरतात. जर कधी तुमच्या बकऱ्या बिकऱ्या फुगल्या काय हो, तेल तर नाही टाकलं हो.
हो, ते चोपडं तोंड झाले बादल करतात ना.
एकदम ढम फुगून आणल्या बकऱ्या. काल घरीच फुगले असतील ते. कालचं आज कशा फुगतील ते?
कालचंच आहे ते.
कालचंच आहे ते. तर आता हे पोळी लावायची आहे मग बकऱ्याने. तर चला मग, पाणी चालू आहे बाहेर, काही वांद नाही. हे अशा पोळ्या लावा लागतात. आभाळ पा किती गरजू राहिलं पाण्याचं. पाणी पावसाळ्यात दादानं केला घोर. हे बिचारी खात नाही वाटते, बिचारी काय करते बिचारी. घ्या. झालं आता पाणी बी बंद अन बकऱ्याही उतरल्या. काल नेल्या होत्या दादानं सोयाबीनात, ते सकाळीच फुगेल असतील. तर आता चारा खाल्ल्यावर डबल फुगल्या ते जास्त. आणि त्याला तेल मीठ खाऊ घातलं तर उतरल्या आता. ही चाऱ्यावर लागली, ते अजून तोंड नाही हालू राहिली, कारण तिनं तेल मिठाची पोळीच खाल्ली नाही. पण पोट जरासं कमी दिसते तिले. या बाईचा पा काय चालू आहे. हाय? अंगावर कुदून, माझ्याजवळ का चारा आहे का?
हिचं जरासं खाय, पण ते उतरून जाईन. काटे मारू राहिली ते उतरायची. पण जेव्हा वावरातून आल्या तेव्हा लयच फुगेल होत्या अशा तिन्हीच्या तिन्ही बकऱ्या. हे बी हिच्या पोटाले गड्डे पडले आता. आणि बंधूही वावरातून आले. आणि आज बंधून तर काही चारा नाही आणला, काहीच नाही आणलं, कारण पाणीच तेवढं आलं. दाखवतो तुम्हाला, बैल बाहेर बांधले. ते पा, बैल बांधले बाहेर आणि एकदम गाळं खालीच आहे. चारा काहीच नाही आणला, कारण पाण्यानं तेवढा टाईमच नसून दिला चारा घ्यायला तर. आणि येऊन झोपले बंधू आता. तेवढं तरी बरं झालं की का सकाळी चारा आणला होता आणि आता त्याचे पोटं खाली झाले तर ते खाऊ राहिल्या. हे गामन बकरी आहे आणि ते बी पांढरी गामन बकरी आहे. फक्त हेच एक आहे जंदेल पिलावाली. आणि आता डोंबडी लागली चाऱ्यावर आणि आता काही टेन्शन नाही. मग आजचे दिवस त्याले चारा नसला चालते. आणि बंधूच काही चारा घेऊन आले नाही आज वावरातून, तर बरंच झालं ते एका यानं.